अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. या संपूर्ण ब्रह्मांडाचे पालनकार श्रीहरी विष्णू यांचा सर्वात प्रिय महिना म्हणजेच मार्गशीर्ष महिना आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये बऱ्याचशा स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली महालक्ष्मीचं व्रत करत असतात. सगळी माहिती मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. महालक्ष्मी व्रत कसं करायचं, त्याचे नियम काय आहेत, पूजेची मांडणी कशी करायची, सविस्तर माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आहेत. तर 5 डिसेंबरला पहिला गुरुवार आहे आणि 12 डिसेंबरला गुरुवार आहे, 19 डिसेंबरला आणि 26 डिसेंबरला असे 4 गुरुवार मार्गशीर्षमध्ये येत आहेत. तर या गुरुवारी आपल्याला महालक्ष्मी व्रत जे आहे ना तर ते करायचं आहे. जर तुम्ही महालक्ष्मीचं व्रत करत असाल तर अतिउत्तम, पण काही कारणास्तव तुम्हाला जर जमत नाही तर मग तुम्ही दिव्यांचा उपाय नक्की करू शकता. अगदी हे छोटे छोटे उपाय जे आहेत ना तर ते तुम्हाला व्रत करणे शक्य नाही, नियम पाळणे शक्य नाही, तर कमीत कमी गुरुवारी मी सांगते त्या गोष्टी तुम्ही करा. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन, ऐश्वर्या अगदी भरभरून देईल. भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपेने सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक दिवा जो आहे तर तो लागणार आहे. मग तो दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता किंवा कणकेचा घेऊ शकता, कुठल्याही धातूचा घेतला तरी देखील चालेल. फक्त तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो घ्यायचा आहे. शक्यतो दिवा जो आहे ना लावताना तुम्हाला तूप घ्यायचा आहे, कारण माता लक्ष्मीच्या आपण ज्या काही सेवा करत असतो ना तर त्या सेवा करत असताना तूप जर वापरलं ना तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. बघा, माता लक्ष्मीला तूप जे आहे ना तर ते माता प्रसाद म्हणून सुद्धा आपण अर्पण करत असतो आणि ते जे तूप आहे तर ते माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. कारण गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावल्यामुळे सुद्धा बघा, गाय बघा साक्षात लक्ष्मी आहे. त्यामुळे तुपाचा दिवा तुम्हाला लावला तर अतिशय उत्तम. गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतरची गोष्ट म्हणजे तर बघा, आपण दीपदान सुद्धा याला म्हणू शकतो. हा दिवा तुम्हाला सूर्यास्त झाल्यानंतर लावायचा आहे. तिन्ही सांजेची जी वेळ असते, माता लक्ष्मी घरी येण्याची जी वेळ असते त्या वेळेला, त्यामुळे तुम्हाला दर बघा मार्गशीर्ष गुरुवारी संध्याकाळी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी. तर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही बघा याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेलेच आहेत. तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे फोटो असेल किंवा मग आपण दिवाळीच्या वेळेस बघा जेव्हा पूजा करत असतो भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी त्यांचे पाय चेपत असा फोटो असतो, तो तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. आणि त्याच्यासमोर हा दिवा जो आहे तर तो तुम्ही साधारणतः कमीत कमी संध्याकाळपासून रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा तेवत राहील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एवढं तूप टाकायचं आहे. जर तो दिव्यातलं तूप कमी झालं असं तुम्हाला वाटलं तर मग पुन्हा त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आणि असा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि या दिव्याची वात जी आहे तर ती सगळ्यात महत्त्वाचं बघा, दिव्याची वात जी आहे ना तर ती तुम्हाला कापराच्या साहाय्याने पेटवायची, म्हणजे तुम्हाला पहिले कापूर पेटवायचा आहे. तुम्ही भीमसेनी कापूर घेऊ शकता, कारण बघा, भीमसेनी कापूर जे आहेत ना ते खूप चांगलं आहे. भीमसेनी कापरामध्ये निगेटिव्हिटी जी आहे ना तर ती शोषून घेण्याची क्षमता जास्त प्रमाणामध्ये असते. त्यामुळे भीमसेनी कापूर तुम्हाला घ्यायचा आहे आणि भीमसेनी कापराची वडी बघा थोडीशी मोठी असते आणि ती आपल्याला प्रज्वलित करायची आहे. आणि त्या कापराने प्रज्वलित केलेल्या कापराने तुम्हाला आहे ना हा दिवा जो आहे ना तर तो पेटवायचा आहे, लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये बघा भीमसेनी कापूर असेलच आणि जर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही आणून ठेवा, कारण भीमसेनी कापराचे खूप असे फायदे आहेत हे मी तुम्हाला वारंवार व्हिडिओमधून सांगितलेलंच आहे. बघा, अमुक एका शुभ दिवशी आपण भीमसेनी कापूर जे आहे ना तर ते तुम्ही घरामध्ये जर प्रज्वलित केलं तर त्याच्यामागे बघा वैज्ञानिक कारण देखील आहे. वैज्ञानिक कारण म्हणजे काय, किटाणू जे जीवजंतू असतात ना तर ते त्याच्या ह्याच्यामुळे वासामुळे ना ते मेले जातात आणि आपल्या घरामधील जे काही वातावरण आहे ना ते सकारात्मक राहण्यास मदत होतं आणि आपल्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाते. त्यामुळे हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला डायरेक्ट माचीसने न पेटवता कापराने तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीची कृपा तर आपल्यावर राहीलच, परंतु भगवान श्री हरी विष्णू देखील आपल्यावरती प्रसन्न होतील. आणि बघा, आपल्या घरासोबतच तुमच्या घराच्या जवळपास जर कुठे आहे ना महालक्ष्मीचं किंवा भगवान श्री हरी विष्णूंचं मंदिर असेल ना, किंवा लक्ष्मीनारायणाचं मंदिर असेल किंवा श्रीकृष्णांचं मंदिर असेल किंवा प्रभू श्री रामांचं देखील मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला असं जसं मी सांगितलं त्या पद्धतीचा दिवा तुम्हाला जो आहे ना तर तो प्रज्वलित करायचा आहे. काही शुभ दिवस असतात ना ते आपल्या आयुष्यामध्ये आपण काही जर उपाय केले तर त्याचा खूप आपल्याला लाभ होत असतो. तुम्हाला कोणताही दिवा तुम्ही घेऊ शकता, फक्त कापराच्या साहाय्याने त्याला तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे, इतकं मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री हरी विष्णूंना माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की हे माते, हे भगवान श्री हरी विष्णू, माझ्या घरावरती कधीही कुठलंही संकट जे आहे तर ते येऊ देऊ नका. कुठलंही संकट दुःख जरी आलं तरी ते पेलवण्याची ताकद तुम्ही आम्हाला द्या. आमच्या घरामध्ये सदैव सुख समाधान आनंद अगदी भरभरून येऊ द्या. मनापासून बघा, तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ना तर ती तुम्हाला सांगायची आहे. हा मार्गशीर्ष महिना जो आहे ना तो खरंच खूप महत्त्वाचा आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचं व्रत करणं शक्य असेल तर नक्की करा. अगदी अर्ध्या तासाचं हे दर गुरुवारी आपल्याला पूजा मांडून हे व्रत जे आहे ना तर ते करायचं असतं. व्रत कथा वाचायची असते. अर्धा ते 1 तासच लागतो, जास्त वेळ लागत नाही. आणि हा नियम काय आहेत काय नाही याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेला आहे. हा उपवास अगदी कडकडीत केला पाहिजे असं काही नाही. हा उपवास तुम्ही फळं, दूध, राजगिऱ्याचे लाडू वगैरे खाऊन जे आहे ना तर तुम्ही हा जो उपवास जो आहे ना तर तो करू शकता. त्यानंतर बघा, मांसाहार वगैरे नाही ते अजिबात करू नका. घरामध्ये भांडण तंटा करू नका. या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मार्गशीर्ष महिना खूप पवित्र आहे. खंडोबाची नवरात्री या महिन्यामध्ये दत्त महाराजांची दत्त जयंती आहे. दत्त सप्ताह आता सुरू होईल. त्यामुळे या महिन्यामध्ये स्वामी चरित्राचं पारायण, त्यानंतर गुरुचरित्राचं पारायण देखील केलं जातं. कमीत कमी या सगळ्या सेवा जरी करणं तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी हे छोटे छोटे उपाय जे मी तुम्हाला सांगते ना ते तुम्ही करा, जेणेकरून या महिन्याचा आपल्याला भरपूर फायदा करून घेतील. तर हा दिव्याचा जो उपाय मी तुम्हाला सांगितला तर हा उपाय तुम्ही आजच्या दिवशी नक्कीच करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.